हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणाला ही अचानक कुठून टपकले, एवढे दिवस ब्लॉग नाहीत. 8 एक दिवस झाले असतील मी ब्लॉग काहीच टाकलेला नाही आहे, कारण मलाच कंटाळा आला आहे. कारण तेच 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 दाखवून आपण कुठे जात नाही काय नाही, आणि मग तेच तेच दाखवून समोरचं पण बोर होणार ना, त्याच्यामुळे मग माझी इच्छाच नव्हती. त्यामुळं काय काय वेळेस ब्लॉग शूट केले पण एडिटिंग नाही केलं, कारण तेच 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 तेच. हे सकाळी उठलो, सकाळची धावपळ, जेवण, नाश्ता, डब्याचं, नंतर स्कूलचं, कपडे धुणं, भांडी, तेच. त्याच्यामुळं मग नको वाटत होतं, त्यामुळं गॅप घेतला जरा 8 दिवस. आणि आता परत आज ब्लॉग स्टार्ट करते. तर आज आहे बुधवार आहे आणि आत्ताच आदिराजला सोडून आले, 1:45 वाजलेत. आणि आज कपडे माझे धुवायचे राहिलेत मेन पॉईंट, कारण लवकरच आज पाणी संपले, त्यामुळं मग माझे कपडे राहिलेत. मी आदिराजला सोडल्यानंतरच जेवत असते, निवांत मला जेवायला लागतं, गडबडीत जमत नाही. पण आज पाणीच नव्हतं कपडे धुवायला, त्याच्यामुळं मग कपडे राहिले. त्याच्याबरोबरच जेवण घेतलं. आणि आता त्यांची ओरल चालू आहे आराध्याच्या, आजपासून सेमिस्टर सेकंड चालू झाली आहे. तिचं ओरल वगैरे सगळं झालं, 7 तारखेपर्यंत आहेत पेपर. आणि आता मला जायचं आहे पार्लरमध्ये. तर पार्लरमध्ये निघाली कारण लवकरच आम्हाला गावाला जायचं आहे, त्याच्यामुळं मग गावी जाणार आहे. आणि बरेच दिवस झालं म्हणजे माझे आयब्रोज वगैरे हँडवॅक्स वगैरे करायचं होतं मला, पण म्हटलं गावाला जाताना परत करावं लागेल, थोड्याच 15 दिवसांचा तर गॅप पडतोय. एवढं वाढल्यानंतर मग पैसे वेस्ट करायला पण नको वाटतं, त्यामुळं मग म्हटलं चांगलं वाढून द्यावं, जाऊ दे काय व्हायचंय ते होऊ दे. पण नाही केलं मी बरेच दिवस, मला 15-20 दिवस झालं म्हणते आज करेन, कारण बघा ग्रोथ झाली ना की बरोबर नाही वाटत आपल्याला, वॅक्स करायची सवय असते, नंतर मग ते बरोबर नाही वाटत. पण तरीसुद्धा यावेळेस मी तसंच थांबवून ठेवलं, का तर गावी जायचं आहे म्हणून. मग त्याच्यामुळं आज आता मला आहे टाईम, तर पाणी 3च्या नंतर येईल, त्यामुळं मग म्हटलं करून यावं. आणि आराध्याची पण आज एक्झाम पहिला पेपर आहे, ती पण लवकर येईल, आता तिचं स्कूल लवकर सुटणार आहे, 4 वाजेपर्यंत येईल. तर तोपर्यंत मग माझं काम मी बाहेरचं करून येईन, मग नंतर घरातलं करेन. तर चला परत एकदा माझ्या रुटीन तुम्ही एन्जॉय करा, मी पण करते. आणि परत आजपासून कंटिन्यू ब्लॉग येतील. तर जाते आता पार्लरमध्ये, काही नेटवर्क वगैरे नसतो, आणि येते पार्लरमध्ये जाऊन बघूया आज काय काय होते. आज जरा आहेत कामं, बघूया. हे म्हणले ती सामान वगैरे पण आम्हाला किराणा महिना झाला संपलाय, तर यांना काही वेळच नाही. आणि हे मला म्हणतात तू जा आणि घेऊन ये, कार्ड वगैरे देऊन ठेवलेलं यांनी खूप दिवस झालं. तरी पण काय होतंय ना, मला एकटीला नाही जमत एवढा सगळा बाजार आणायला, मला एकटीला नाही जमत. त्याच्यामुळं मग त्यांना म्हटलं तुम्हीच एकदा सुट्टी घ्या आणि जाऊया. तर संडेला चांगली सुट्टी होती, पण संडेला ह्यांनीच कंटाळा केला आणि त्याच्यामुळं नाही झालं. असे 2-3 संडे गेले ह्यांच्या कामामुळं आणि आयत्या वेळेस पण ह्यांना सुट्टी नाही भेटत. तर गरम तर एवढं भयंकर होतंय ना, भयंकर होतंय गरम. तर त्यामुळे बघूया आता आज बुधवारी म्हणलेले हे जाऊया, पण त्यांच्या लक्षात आहे का नाही आणि त्यांचं काम आहे का काय काय माहिती. तर म्हटलं आपलं तरी काम करून घ्यावं. आता गावाला जायचं आहे म्हटल्यानंतर गावाकडची पण तयारी मला करायची आहे. सगळं म्हणजे इथून न्यावं लागतं ना, त्यामुळं नको वाटतं. मला वाटतं इथंच बरं आहे, नको वाटतं गावाला जायला मला. तिथं जायचं परत साफसफाई करायची, नंतर तिथं सगळं करायचं, त्यामुळं नको वाटतं. पण काय करणार आता, करावंच लागणार आहे. गावाला जायला काय नाही वाटत अगदी. माझी पोरंसुद्धा एवढी म्हणजे एक्साइटमेंटमध्ये आहेत ना की कधी जायचं गावाला, आणि कधी त्यांना वाटतंय की कधी तो दिवस होईल आणि आम्ही जाऊ गावाला. पण मलाच मग नको वाटतं, वैताग येतो. परत इकडं आल्यावर इकडचं करा, तिकडं गेल्यावर तिकडचं करा. आयतं असं कोणाचं काय खायलाच भेटत नाही, आपणच करा आपणच खा, त्यामुळं नको वाटतं. पण चला जाऊ द्या, आहे ते आता करावंच लागणार आहे. तर आता पटकन मी जाऊन येते पार्लरमध्ये आणि नंतर मग बोलते. तर बघा पार्लरमध्ये जाऊन आले आणि पाणी आलेलंच होतं. लवकरच आले, पार्लरमध्ये काही गर्दी नव्हती त्याच्यामुळे अर्धा पाऊण तासात लगेच आले. आणि पाणी आलं होतं, मग लगेच पाणी भरायला स्टार्ट केलं, कारण प्यायचं पाणी मला तापवायचं होतं, शिल्लक नव्हतं त्यामुळं. मग पितळाच्या ह्याच्यात मी गरम केलेलं पाणी वतून ठेवते कळशीत. तर आधी ती कळशी घासून घेतली, त्याच्यानंतर जे गरम केलेलं पाणी होतं त्या कळशीत ओतलं आणि नंतर परत ती कळशी घासून परत पाणी तापायला ठेवायचं होतं. ही एक कळशी तापवली ना की टेन्शन नसतं. दररोज एक कळशी तापवली ना मग बरोबर आम्हाला पाणी पुरतं. आणि जो हंडा असतो तो मी स्वयंपाकासाठी भरून ठेवत असते, कारण इथं ना टाकीतलं पाणी नाही यूज करत आम्ही स्वयंपाकासाठी, कधी टाकी धुतली कधी नाही, त्याच्यामुळं सेपरेट हंडा भरून ठेवत असते.
तर तेच केलं, कळशी वगैरे सगळं घासून व्यवस्थित भरून ठेवलं. तर ऊन बघा किती येतं आहे खिडकीतनं, 12 नाही वाजले ना तर एवढं ऊन येतं ना, भयंकर ऊन येतं. लाईटीची गरज नाही पडत. पलीकडं बिल्डिंग नाही आहे ना अजून झालेली, फक्त बैठं घरच आहे, म्हणजे बैठीच रूम आहे, बांधलेली नाही अजून बिल्डिंग. त्यामुळं मग खूप असं ऊन, हवा पण येते, हवा तर एवढी येते ना, भरपूर हवा पण येते, पण ऊन पण खूप येतं असं दिवसाचं. अगदी 4 4:30 वाजेपर्यंत ऊन असतंच. जरी काय सुकायला म्हणजे मी पिठाचं डबं वगैरे घासले ना की इथं सुकायला ठेवते, मग लगेच सुकतात, एवढं ऊन येतं काचेतनं खिडकीतनं, तर भरपूर ऊन येतं. आणि काय होतं, भाज्या वगैरे ठेवल्या ना तर त्या मग खराब होत आहेत आता उन्हाळ्यामुळं.
4 वाजले पण आराध्या आत्ताच आली आमची. आणि मी घेतलंय जेवायला कारण मला लागली भूक. मी आधी बरोबर थोडंसं खाल्लेलं, त्याच्यावर जेवलेच नाही म्हणून. तर चला आता आम्ही जेवतो. आराध्या पण जेवणार आहे. डबा खाल्ला.
त्यानंतर 5:30ला हे आले, कारण मी दुपारीच फोन करून सांगितलेलं, तर म्हणले जमलं तर येईल. 5:30ला आल्यानंतर आम्ही निघालो सामान आणायला आणि इथं त्यांचं चाललेलं मला चिडवायचं काम, तर ह्यांना म्हणलेलं तसाच व्हिडिओ मी टाकणार आहे. त्यानंतर बघा मी हवाला ड्रेस आपला साधा सिम्पल मी तयार झालेले, फक्त पावडर लावलेली. मी बाहेर जाताना नाही काय लिपस्टिक वगैरे लावत, मला आवडत नाही. तर इथं बघा ह्या दोघांनीही अशी तयार झालेली, जणू काय फिरायलाच जायचं या. त्यानंतर मग आम्ही गेलो आणि गेल्या गेल्या पहिलं खायला गेलो, कारण आम्ही जिथं बाजार भरायला जाणार होतो ना तिथंच मला जो आवडतो तो डोसा मिळतो. तर म्हणजे आहे तिथं डोसा सेंटर. मग तिथे मस्त डोसा वगैरे आम्ही खाल्ला, ज्यूस वगैरे पिला आणि त्याच्यानंतर मग सामान भरलं. तर सामान एवढं होतं ना, ज्वारी गहू पण होते, त्याच्यामुळं घेतलेलं. ते म्हणले एकदमच तुझं काय ते सामान घे, परत परत मी येणार नाही. त्यामुळं मग खूप सामान भरलं. मग होम डिलिव्हरी त्यांना सांगितली, कारण एवढं सामान आम्हाला नेणं शक्य नव्हतं, रिक्षा वगैरे तिथं मिळत नाहीत. त्यामुळं होम डिलिव्हरी सांगून मग आम्ही लगेच तिथे बाजूलाच साबण वगैरे जे काही आपलं बाहेरचं सामान असतं ना ते शॉपिंग केली आणि ते आम्ही घरी घेऊन आलो. तर ते बोलले की अर्ध्या तासातच तुमची ऑर्डर येईल, कारण आज नव्हती जास्त गर्दी, नाहीतर दुसऱ्या दिवशीच येते. मग बघा अर्ध्या तासानं लगेच सामान आलं घरी आम्ही पोचल्यानंतर. आणि मी आल्या आल्याच काय केलं, आम्ही खाऊन आलेलो त्याच्यामुळं भूक नव्हती. हे म्हणले फक्त मसाले भात कर, त्याच्यामुळं मग मी आल्या आल्याच आराध्याला अभ्यासाला बसवलं, कारण इंग्लिशचा पेपर उद्या होता तिचा. त्यामुळं म्हणलं तिची रिव्हिजन घ्यावी. ड्रेस वगैरे मी काहीच चेंज नाही केलं, घरात थोडाफार पसारा होता तो उचलला आणि लगेच तिचा अभ्यास घ्यायला बसले, कारण ग्रामर आणि इंग्लिश दोन्ही पण एकाच पेपरमध्ये होतं. आणि म्हणलं एकदा रिव्हिजन घेतली ना की मग तिचं बरं होईल. क्लासला पण घेणारच, पण लहान मुलांचं कसं लगेच विसरतं, आपलंच विसरतं तर त्यांचं काय. त्यामुळं मग तिची रिव्हिजन घेतली. आदिराजचं काय अजून चालू नाही झालेलं, त्याच्यामुळं त्याचं काय एवढं टेन्शन नाही. त्याची ओरल वगैरे सगळं झालेलं आहे, 2 तारखेपासून पेपर आहेत त्याचे. मग आम्हाला 1 ते 1.5 तास माझा त्याच्यातच गेला.
10 वाजले आणि 10च्या नंतर मग मी मसाले भात करायला घेतला. तर एवढा लेट झाला ना, खूप लेट झाला आणि मला खूप कंटाळा पण आलेला. थोडं जरी बाहेर गेलं आणि फिरलं ना की एवढा कंटाळा येतो, पाय वगैरे दुखायला लागतात. तरी पण काय वजं किंवा सामान आणलं नव्हतं, सगळं होम डिलिव्हरीनंच आणलेलं. आता ते सामान काय आणलं आहे काय काय ते उद्या तुम्हाला सगळं दाखवेन. आत्ता वेळ पण नव्हता आणि खूप लेट झालेला, मला जेवण पण बनवायचं होतं, म्हणजे फक्त मसाले भात बनवायचा होता. तिथे पण डोसा आम्ही घेतला, पण मला काय तो सरलाच नाही, त्याच्यामुळे थोडा डोसा मी घरीच आणलेला, म्हणजे त्यांना म्हणलं की पॅकिंग करून द्या घरी. मग तो माझ्यासाठी होता आणि बाकीच्यांसाठी मसाले भातच मी बनवणार होते. तर बघा मी एक स्कर्ट मागवलेला, पण मला काय तो आवडला नाही, त्याचा कपडा वगैरे, त्यामुळं आता मी रिटर्नला टाकलेला. तर रिटर्नला नेण्यासाठी तो आत्ता आलेले आहेत बघा, मग त्यांना रिटर्न केलं. त्याच्यानंतर आराध्या आणि आदिराजला हे एवढ्या दिवस झालं खायचं होतं ना, पण मी घेतच नव्हते त्यांना, पण आज फायनली ते म्हणले जाऊ दे कधीतरी ठीक आहे म्हणून आज घे त्यांना. तर हे काय आहे मला पण नाही माहिती आणि पोरांना हे कसं आवडतं काय माहीत. तर आदिराजनं पिकॉक बनवून घेतलेला आणि आराध्यानं रोज बनवून घेतलेला. त्याचा काय आवडेल पोरांना त्याचं काय सांगता येत नाही. तर पप्पांना टेस्ट करायला देत होती ती दोघं की कसं लागतंय पप्पा बघा तुम्ही पण. मग ह्यांचं काम होतं ना खूप अर्जंट, त्यामुळे हे लॅपटॉप घेऊन त्यांचं ते काम करत बसलेले. तर असं बघा हे पिकॉक बनवलं आहे त्यांनी आणि आराध्याचा रोज बनवला आहे, म्हणजे गुलाबाचं फूल कसं बनवतात काय माहिती, आणि एकदम गोड आणि वेगळंच होतं ते. ह्या पोरांना कसं आवडतं काय माहिती. आणि याच्यासाठी 8 दिवस ओरडत होती, दररोज तो माणूस आला ना की दररोज ओरडायची, पण मी घ्यायचीच नाही. आज फायनली यांनी घ्यायला लावलं, त्यामुळं मग मी हे घेतलं. त्यानंतर 10 वाजता मी बघा तांदूळ निवडले आणि मग भात करायची तयारी चालू केली. फक्त मसाले भातच करायचा होता आणि काहीच नव्हतं त्यात टाकायला, मग फक्त बटाटाच टाकणार होते मी, बटाटा घालून करणार होते. त्याच्यानंतर मस्त जेवायला बसलो, मी तर डोसाच खाल्ला. तर काय झालेलं ना, यावेळेचा डोसाच एवढा बरोबर नव्हता, त्याच्यामुळं मला तिथे पण खाऊ नाही वाटलं आणि घरी आणल्यानंतर पण चांगला लागतो. गेल्या वेळेस पण राहिलेला असाच, तर आम्ही घरी आणलेला, पण खूप छान लागत होता. आराध्याने आणि मी खाल्ला होता दोघींनी, तर खूप मस्त लागत होता. आणि यावेळेची टेस्टच नव्हती बराबर आणि त्यांना पण आवडला नव्हता. त्यांनी तर पहिल्यांदाच खाल्लेला हा डोसा माझ्या सांगण्यावरून मला आवडतो म्हणून, पण ते म्हणले काय खाल्लं आणलाय डोसा, अजिबात त्यांना आवडला नाही. आणि रात्री पण मग शिल्लक जो राहिलेला तो मलाच खावा लागला. तर काय होतं ना, आपण एकच वस्तू आवडते म्हणून सारखी सारखी खाल्ली ना की काय म्हणतो आपण, ती मनातनं उतरते किंवा मग आपल्याला चांगली नाही लागत. तर तिथंच मी त्यांना म्हटलं की अहो आम्ही पहिल्यांदा खाल्लेला तेव्हा चांगला होता, ह्यावेळेस टेस्ट बरोबर नाही. तर ते मला म्हणले की काहीतरी त्यांनी डायलॉग मारला की बामणाचं पोट भरलं की बामणाला ताकसुद्धा करकरीत लागतं, असं काहीतरी म्हणले. आणि त्यांचा हा डायलॉग फिक्सच झाला आहे. आराध्या पण कधी कधी जेवायला पोट वगैरे भरल्यावर म्हणते ना, मला नाही खायचं, हे असंच आहे, ते तसंच आहे, की ते हाच डायलॉग ते म्हणतात की बामणाचं पोट भरलं की बामणाला दही का ताक करकरीत लागतं. तर त्यांनी सेम डायलॉग तिथं पण मला मारला आणि म्हटले की त्यामुळंच तुला आता ते खाऊ वाटेना झालं आहे, असं झालं. तर 11:30 वाजून गेलेले, त्यांना सगळ्यांना अंथरूण करून दिलं, सगळ्यांना झोपवलं. नंतर मी चेंज केलं आणि भांड्याचा ढीग घासायला घेतला. आता बघा फक्त मसाले भातच केला होता, तरीसुद्धा भांडी तुम्ही बघू शकताय. तिघांचे ती डबे होते आणि आमच्या आत्ताची जेवणाची ताटं वगैरे होती, तरीसुद्धा भांडी बघा. माझ्याकडून भांडीच जास्त पडतात, म्हणजे कोणतं पण मी भांडं घेतलं ना लगेच मी ते धुवायला टाकत असते, त्यामुळं मग माझ्या जाळी भरून दररोजची भांडी ठरलेलीच असते. त्यानंतर म्हणजे माझी घाणेरडी सवय, झोपायच्या अगोदर काही नाही काहीतरी थोडंसं खायचं मगच झोपायचं. तर यांनी म्हैसूर पाक आणलेला बघा, तो 2 दिवस झाला, तर थोडा थोडा सारखी मी खात असते. आता लास्ट होता त्याचा, तर मग आत्ता खाऊन टाकला आणि पाणी वगैरे पिलं, चूळ भरली. तर तुम्हाला ड्रेस चेंज दिसला असेल, मग अशी टी शर्ट होता, आत्ता हा टॉप घातलाय. झालं असं की एवढी भांडी घासली ना, माझा टी शर्टच खालून पूर्ण ओला झाला आणि ओलं मला जमत नाही, त्याच्यामुळं मग मी चेंज केलं आणि हा टॉप घातला. तर किचन बघा एवढं क्लीन आणि छान मस्त असं वाटतंय, असंच कायम असावं, अजिबात त्याला कचरा वगैरे अजिबात काय घाण होऊ नये. पण तसं काय होणार नाही आपल्याला, तर स्वयंपाकही करून परत ते घाण होणार आणि परत ते आपल्याला क्लीन करावं लागणार. तर चला, असा होता आजचा छोटासा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. चला, गुड नाईट, बाय.